मित्रांनो नमस्कार. स्वतःच्या विकासासाठी कटिबद्ध असलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी प्रतीक आपले BookVision या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करतो. दोस्तांनो, आज आपण ऐकणार आहोत DaleCarnegie लिखित the art of public speaking अर्थात बोलण्याची कला या पुस्तकाचा मराठी सारांश. दोस्तांनो, तो दिवस आठवतोय का जेव्हा तुम्ही स्टेजवरती उभं राहिला, हात थरथरत होते, घशाला कोरड पडली होती आणि बोलायचं काय ते सारं विसरलं गेलं. खरं सांगू का, अशी अवस्था लाखो लोकांची होते, अगदी शाळेतल्या विद्यार्थ्यांपासून ते मोठमोठ्या यूट्यूब स्पीकर्सपर्यंत. आणि म्हणूनच DaleCarnegie म्हणतात, बोलणं ही एक कला आहे आणि ती शिकता येते. या पुस्तकामध्ये DaleCarnegie आपल्याला शिकवतात की कसं प्रभावीपणे बोलायचं, लोकांचं लक्ष कसं वेधायचं आणि विश्वास कसा ठेवायचा. चला तर मग या अद्भुत प्रवासाला सुरुवात करूया, जिथे शब्दांमधून जादू घडते. DaleCarnegie या पुस्तकामध्ये सगळ्यात पहिला मुद्दा सांगतात ते म्हणजे भीतीवरती मात करा. पहिला विजय स्वतःवरती. स्वप्ना नावाची एक अकरावीची विद्यार्थिनी होती. शाळेत भाषण स्पर्धा होती. तिला विषय पाठ होता, पण भीती वाटायची, सगळे काय म्हणतील. पण शेवटी तिने एक लक्ष ठेवलं, सुरुवात करायचीच. ती स्टेजवरती गेली, घाबरली, पण पहिलं वाक्य बोलल्यानंतर तिचा आत्मविश्वास वाढला आणि आज आज ती कॉलेजमध्ये डिबेट चॅम्पियन आहे. मित्रांनो, हे पुस्तक सांगतं की भीती ही माहिती अभावी किंवा सरावाअभावी असते. Fear is caused by the lack of preparation. आणि म्हणूनच DaleCarnegie म्हणतात की सतत प्रॅक्टिस करा आणि लहान लहान स्टेप्स घ्या. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तयार राहा. प्रत्येक शब्द महत्त्वाचा असतो. भाषण म्हणजे सर्जरीसारखं, आपण जे शब्द वापरतो ना ते परिणाम घडवतात. तयार असलेला स्पीकर हा नेहमी प्रभावी ठरतो. यश नावाचा यूट्यूबर सुरुवातीला स्क्रिप्ट न वापरता बोलायचा. त्याचे व्हिडिओज फारसे चालायचे नाहीत. नंतर त्याने स्क्रिप्ट लिहायला सुरुवात केली, मुद्देसूद आकर्षक शब्द वापरले आणि त्याच्या व्हिडिओजला हजारोंचा प्रतिसाद मिळू लागला. यानंतरचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आत्मविश्वास वाढवायचा आहे. आपण खरंच का बोलतोय ना ते ठरवा. DaleCarnegie म्हणतात, speak to express not to impress. याचा अर्थ काय, तर तुम्हाला लोकांना काय सांगायचंय ते स्पष्ट असलं पाहिजे. तुमची भाषा, तुमचे शब्द, तुमची देहबोली सगळं तुमच्या उद्दिष्टांवरती आधारित असायला पाहिजे. दोस्तांनो, भाषा म्हणजे केवळ शब्द नाही, तर तुमचं शरीर देखील बोलतं बरं का. देहबोली अर्थात शरीर भाषा. आपल्या डोळ्यांमध्ये विश्वास असावा, हाताने समजावून हवं, पण त्याची ओव्हर ॲक्टिंग नको. थेट प्रेक्षकांकडे पहा, नजर चुकवू नका.
किशोर नावाचा एक शाळकरी मुलगा डिबेटमध्ये खूप छान बोलायचा, पण डोळ्यामध्ये भीती आणि हात सतत हलवणं यामुळे तो गंभीरपणे घेतला जात नसे. जेव्हा त्याने आरशासमोर बोलण्याचा सराव केला ना, तेव्हा त्याची देहबोली सुधारली आणि मग हळूहळू त्याने राज्यस्तरीय भाषण स्पर्धाही जिंकायला सुरुवात केली. कोणत्याही गोष्टीची प्रभावी सुरुवात होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे भाषणाची सुरुवात देखील प्रभावी करा. पहिल्या दहा सेकंदातच प्रेक्षकांचं लक्ष मिळवा. यासाठी आपण काय करू शकतो? तर यासाठी आपण काही फॉर्म्युला वापरू शकतो, जसं की प्रश्न विचारणं, एखादी धक्का देणारी गोष्ट सांगणं, एखादं उदाहरण किंवा गोष्ट सांगणं, एक घोषणा करणं की आज मी तुम्हाला दाखवणार आहे, आणि एखादी कृती त्यांच्याकडून करवून घेणं. यासारख्या वेगवेगळ्या गोष्टींमुळे तुम्ही पहिल्या दहा सेकंदात प्रेक्षकांचं लक्ष मिळवू शकता. या पुस्तकातला सहावा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमच्या आवाजामध्ये ताकद असू द्या. DaleCarnegie म्हणतात, the speaker voice must be alive. अर्थात तुमचा आवाज हा जिवंत असला पाहिजे. आपल्या आवाजामध्ये चढ उतार असायला पाहिजे. आपला स्वर हा नुसता वाचनासारखा वाटला नाही पाहिजे. संध्या ही यूट्यूबवर बोलायची, पण तिचा आवाज एकसुरी होता. एका व्हॉइस कोचने तिला सांगितलं की तू समोरच्या व्यक्तीशी बोलतेस असं वाटलं पाहिजे. मित्रांनो, तीन महिन्याच्या सरावाने तिने तिच्या आवाजात जिवंतपणा आणला आणि तिच्या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये तिला कनेक्शन जाणवू लागलं. यानंतर सातवा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमचं भाषण हे नेहमी स्टोरी बेस्ड ठेवा, कारण कथा प्रभाव निर्माण करतात. उदाहरणं आणि स्टोरी किंवा कथा आपल्या स्मरणात राहतात. त्यांच्यामधून एक भावनिक कनेक्शन निर्माण होतं आणि आपण लहानपणापासूनच कथा, स्टोरी, गोष्ट ऐकत मोठं झालेलो असल्यामुळे ह्या गोष्टी आपल्या मनामध्ये घर निर्माण करतात. तुम्ही जर लोकांना फक्त फॅक्ट सांगाल ना तर लोक ऐकतील, पण तुम्ही जर कथा किंवा गोष्ट सांगणार तर लोक तुम्हाला स्मरणात ठेवतील. यानंतर महत्त्वाचा आठवा मुद्दा आहे, प्रेक्षकांचं अटेन्शन आपल्याकडे कसं घ्यायचं. यासाठी काय करायला पाहिजे तर प्रश्न विचारायला पाहिजे, उदाहरणं द्यायला पाहिजेत, काही वेळा थांबून पॉज घ्यायला पाहिजे, त्यांची नावं किंवा संदर्भ घ्या, कधीकधी युक्तिवाद टाका आणि मग त्याचं उत्तर सांगा. यामुळे प्रेक्षकांचं लक्ष तुमच्याकडे राहील. नववा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सराव, जो यशाचा एकमेव शॉर्टकट आहे. You can speak well if you practice well. रोज आरशासमोर दोन मिनिटं बोला, मोबाईलवरती रेकॉर्ड करा आणि स्वतः ऐका. पाच मिनिटाची स्क्रिप्ट लिहा आणि पुन्हा पुन्हा वाचा. स्पर्धा, ग्रुप डिस्कशन, यूट्यूब, जिथे संधी मिळेल तिथे बोला, पण एकसारखा सराव करत राहा, कारण सरावच तुम्हाला परफेक्ट बनवतो. Practice make you perfect. शेवटचा महत्त्वाचा मुद्दा, शेवटची पायरी म्हणजे प्रभावशाली समारोप. असा शेवट करा की ज्याच्यामध्ये एखादा संदेश असेल, एक उदाहरण असेल, एक कॉल टू ॲक्शन असेल, म्हणजे आता तुम्ही हे करून पहा असं लोकांना एक आव्हान असेल.
श्रेया नावाची स्पीकर नेहमी सुरेख बोलायची, पण शेवटी फक्त धन्यवाद म्हणून थांबायची. जेव्हा तिने हे मी आता सांगितलं, आता तुम्ही हे अंमलात आणाल का असं विचारायला सुरुवात केली ना, तेव्हा लोक तिच्या भाषणानंतर बोलायला पुढे यायला लागलं आणि तिचं भाषण जास्त इंटरॅक्टिव्ह व्हायला लागलं. सो म्हणूनच असं कॉल टू ॲक्शन घेऊन आपण आपल्या भाषणाचा समारोप करू शकतो. मित्रांनो, या पुस्तकातून आपल्याला काय शिकायला मिळतं तर प्रभावी बोलणं आपल्याला शिकता येतं. फक्त त्यासाठी आपल्या भीतीवरती मात करायला पाहिजे. मनापासून बोला, तयार राहा, सराव करा, कथा वापरा, आवाजात जिवंतपणा ठेवा आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या बोलण्यात खरेपणा असावा. दोस्तांनो, आता तुमची वेळ आहे. शाळेत, कॉलेजमध्ये, ऑफिसमध्ये किंवा यूट्यूबवर आजपासून बोलायला सुरुवात करा. अगदीच काही नाही तर दोन मिनिटं रोज बोला. एखादी स्क्रिप्ट लिहा, तुमचा पहिला व्हिडिओ बनवा आणि सगळ्यात आधी स्वतःवरती विश्वास ठेवा. मित्रांनो, तुम्हाला या पुस्तकाचा हा सारांश कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा आणि BookVisionवर असेच प्रेरणादायी सारांश पाहत राहा. मित्रांनो, तुम्हाला जर हा सारांश आवडला असेल तर नेहमीप्रमाणे की ArtOfPublicSpeaking हे पुस्तक एकदा वाचा आणि तुमचं बोलणं, तुमचं आयुष्य संपूर्णपणे बदलवून टाका. तयार व्हा, कारण बोलणं ही तुमची सुपर पॉवर असू शकते. धन्यवाद.